नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मतमोजणी झाली, म्हणजे अजूनही चालू आहे, पण आता न बदलणारे निकाल आल्यानंतर आपल्यासमोर येतोय. महायुतीची एक हाती सत्ता, घवघवीत प्रचंड मोठं यश, दोनशे तीस पर्यंत सीट्स. अर्थात अजूनही थोडं बहुत इकडं तिकडं होऊ शकेल. म्हणजे एकशे बत्तीस भाजपला, पंचावन्न शिंदे गटाला आणि एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस अजितदादा गटाला, एवढं प्रचंड मोठं यश. आणि त्याच वेळेला नाममात्र सोळा जागा काँग्रेसला, एकवीस शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला नाममात्र दहा ते अकरा जागा. अशी प्रचंड मोठी म्हणजे दरी निर्माण करून टाकली. आणि अगदी या ह्या सगळ्याचं जे यश आहे, हे यश कशामुळे इतकं यश प्राप्त झालं? कारण जी महायुती शेवटची घटका मोजत होती लोकसभेला, आता त्यांचं सगळं संपलं अशाच पद्धतीची अशाच पद्धतीचं वातावरण होतं. सगळे म्हणजे आपण त्याच्यावरती चर्चा करणारच आहोत, पण हे सगळं अपयश आहेत, हे अपयश एका योजनेनं एका योजनेनं घवघवीत यश दिलं आणि अपयशाचं रूपांतर यशामध्ये करून टाकलं. मित्रांनो, म्हणून म्हणतो, याचं कारण मी आपल्याला सांगणार आहे, पण तत्पर तत्पूर्वी मी एक विनंती करतो, आजची जी पोस्ट आहे त्याच्यावरती आवर्जून कमेंट द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा. लोकसभा दोन हजार चोवीस बीजेपी बॅकफूटवरती गेली. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकतीस अठ्ठेचाळीस पैकी एकतीस सीट्स आल्या. आणि अशा वेळेला त्यांना आता असं वाटायला लागलं की भविष्यकाळामध्ये आपल्याला सत्ता मिळवणं सोपं जाईल. काय हे सगळं सत्ता मिळवणं इतकं सोपं जाईल की आता फक्त इलेक्शन लागू द्या. कारण अनेक अशा घटना होत्या ज्या सगळ्या पातळीवरती म्हणजे भाजप आणि त्यांचे घटक सपशेल फेल गेलेले होते. अर्थात ते सगळे फेल गेलेले दुरुस्त झाले का, तर नाही. त्यांनी मध्य प्रदेशमधून अशी एक योजना आणली, तिथं ती यशस्वी ठरली होती. ती योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. याच योजनेनं भाजपला तारलं मित्र. आणि बीजेपीचं जे सार्वत्रिक अपयश होतं ते अपयश सगळं धुवून काढले. कशामुळं? महिला या एकूण लोकसंख्येमध्ये सुमारे पन्नास टक्के असतात, जवळपास पन्नास टक्के आपण असं म्हणू. आणि त्यांना उचलून हातातच रोख पैसे देऊन टाकले.
लाडकी बहीण योजनेच्या नावावरती थेटपणे पैसे दिले. पंधराशे रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये मिळणार आणि त्यातले दोन तीन हप्ते लागलीच दिले. या सगळ्या बहुतांशी महिला या मतदानाच्या रांगेत ज्या वेळेला उभारल्या होत्या त्यावेळेलाच लोकांना साधारण शंका आली होती, अरे हे आता बदल होत नाही, परिवर्तन होणं अशक्य वाटायला लागलं. कारण त्या महिलांना भारतीय जनता पार्टीनं सन्मान दिला होता, त्यांचा सन्मान केला होता. काय परिस्थिती होती तोपर्यंत? कारण का लोकसभेला एवढं अपयश आलेलं होतं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षाला? हे बघा, शेतकऱ्याच्या माला शेतीमालाला भाव मिळत नव्हता. सोयाबीन जवळजवळ सत्तर मतदारसंघामध्ये अडचणीत आणून ठेवलं होतं सोयाबीननं, कारण दर हा चार हजारच्या आसपास, अकरा वर्षापूर्वीचा दर भाजपला भाजपच्या राज्यात आत्ता मिळत होता. झालं. दुसरं, सुशिक्षित बेरोजगार, साठ सत्तर लाख सुशिक्षित बेरोजगार आज रस्त्यानं फिरतायत. अहो, शासनामध्ये सात सव्वा सात लाख लोक भरायचे आहेत, दोन लाख माणसं अजूनही भरायचे आहेत शासनामध्ये, ती त्यांनी भरलेली नाही. लॉ अँड ऑर्डरचे प्रचंड मोठे समस्या, महिलांच्यावरती अत्याचार, छत्रपतींचा पुतळा मालवण राजकोट किल्ल्यात कोसळला साडेआठ महिन्यामध्ये गैरव्यवहाराचा. मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, मुसलमानांना आरक्षण दिलं नाही, धनगरांना आरक्षण दिलं नाही भाजपनं. राष्ट्रवादी फोडली, त्यानंतर शिवसेना फोडली, असे जातीवादी प्रचार, अशा अनेक असंख्य प्रश्न भाजपचे. हे सगळे प्रश्न असताना आणि भाजपला इतकं अवाढव्य यश मिळालं ते केवळ एका योजनेनं. आणि कुणी जरी काही म्हटलं तरी हे सगळ्यांना मान्य करावं लागेल. मी असं विचारतो, हे प्रश्न संपले का? का इतकं गेम चेंजर म्हणतो आपण? भा <clears throat> कॉंग महिलांनी संपूर्ण हेच बदलून टाकलं. का गेम चेंजर म्हणतोय ह्याचं कारण सांगतो. हे प्रश्न सुटलेत का? शेतकऱ्यांच्या मालाला दर मिळालाय का? नाही. ज्यांना म्हणजे पुतळा पडला आणि म्हणजे छत्रपतींचा अपमान केला, हा काय भरून निघालाय का? असं काही नाही. बेरोजगारी एकदम काहीतरी कमी झाली असं झालं का? नाही. शेतक शासनामध्ये दोन लाखाहून जास्त जागा भरायच्या आहेत, त्या भरल्या का? तर नाही. हे कोणतेही प्रश्न सुटलेले नसताना आणि हे अंगावर घेऊन यातून बाहेर कसं पडता येईल हे त्यांनी पाहिलं आणि त्यांना ही लाडकी बहीण योजना सापडली.
मित्रो, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा असंच घडलं होतं. तिथल्या भारतीय जनता पार्टीला अपयश येणार हे निश्चित होतं. अशा पार्श्वभूमीवरती त्यांनी तिथं शिवराजसिंग चौहान शासनानं लाडकी बहीण योजना आणली आणि सगळे फासे उलटे पडले. तसंच महाराष्ट्रातल्या महिलांनी राजकारणाचा गेम वाजवून टाकला. मला तर असं म्हणायचं आहे, मध्यमवर्गीय आता हा महिलांनी इतकं कसं काय चेंज केलं असं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. या व्यवस्थेमध्ये महिलांना फारशी किंमत नाही, पुरुष प्रधान संस्कृती आहे आपल्याकडं आणि त्यांच्या हातामध्ये व्यवहारच दिला जात नाही, पैसे दिले जात नाहीत. पण या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या हातात <clears throat> रोख पैसे मिळाले, दोन तीन हप्ते एकदम मिळाले, वर्षाला अठरा हजार मिळणाऱ्याची शाश्वती त्यांना मिळाली. त्यामुळं <clears throat> ज्या महिलांनी पारंपरिकदृष्ट्या काँग्रेसला मतदान केलं होतं त्यांनी गुपचूप भारतीय जनता पार्टीला, शिवसेना, <clears throat> Shinde गट आणि अजितदादा गटाला मतदान केलं. एक लक्षात घ्या. दुसरी अशी गोष्ट सांगतो, ज्या गरीब महिला आहेत, <clears throat> उदाहरणार्थ झोपडपट्टीवरच्या किंवा हाताच्या पोटावर, हाताच्या पोट हातावरती ज्यांचं पोट आहे अशा म्हणा, अशा महिलांना ही एक फार मोठी संधीच मिळाली, कारण त्यांच्या आयुष्याला महिला सबलीकरणाच्या ज्या बाकीच्या योजना आहेत त्याच्यापेक्षा ही योजना फारच चांगली भेटली. त्यामुळं त्या सगळ्या महिलांना प्रचार करण्याची आवश्यकताच उरली नाही भारतीय जनता पार्टीला. त्यांनी भाजपला आणि त्यांच्या घटक पक्षांना मतदान केलंच महिला सबलीकरणाचा. आणि म्हणजे महिलांना समाजात मिळणारं दुय्यम स्थान असेल, संसाराला मदत होते म्हणून असेल, किंवा महिला सबलीकरणाचे एक महत्त्वाचा यश म्हणून या या सगळ्या घटकानं जो समाजामध्ये लोकसंख्येमध्ये पन्नास टक्के वाटा महिलांचा आहे सुमारे, त्या महिलांनी हे संपूर्ण गेम चेंज करून टाकले. आणि जिथं भारतीय जनता पार्टीला अपयश मिळणार होते तिथं यश मिळवून दिलं, हे मान्य करावं लागेल. अर्थात उघडपणे ते कोण मान्य करणार नाहीत, आम्ही इतर गोष्टी केल्या आणि त्यामुळे हे यश मिळालं अशा पद्धतीचं हे सांगते. <clears throat> मी एक गोष्ट या ह्याच्यातून तुम्हाला सुचवू इच्छितो, कारण असं आहे की ज्या समस्यामुळं भारतीय जनता पार्टीला माणसं मतदान करणार नव्हती त्या माणसांनी मतदान केलेलं नाही, पुरुषांनी मतदान केलं नाही, पण महिलांनी सगळा गेम वाजवून टाकला राजकारणाचा.
तो का वाजवला ह्याचं मी कारण सांगितलं. आणि हे इतिहासात पहिल्या वेळेला घडलेलं आहे. महिलांच्या हातात रोख पैसे आलेले आहेत आणि त्यांना व्यवहार करता येतो, हे पहिल्या वेळा घडलेलं आहे. आणि ही घटना गेम चेंजर आहे मित्रो, लक्षात ठेवा. म्हणून मी म्हणतोय, अर्थात त्या भाजपला आणि त्यांच्या घटक पक्षांना माझ्याकडून शुभेच्छा असतील, दुमत नाही. पण याचा अर्थ त्यांनी हवेत राहू नये. त्यांनी आता ठरल्याप्रमाणे ज्या ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, कारण आता सगळ्या लोकांना समजलंय, शेतकऱ्यांनाही समजलेलं आहे. अहो, मराठा आरक्षणाचा सुद्धा परिणाम फारसा झाला नाही असं मराठवाड्यावरती दिसून येतंय. म्हणजे मी असं म्हणतो की याची जबाबदारी जी आहे ही जबाबदारी जे कोण मुख्यमंत्री होतील आणि जे घटक पक्ष राहतील या सगळ्यांची जबरदस्त मोठी जबाबदारी पुढच्या पाच वर्षामध्ये. ठीक आहे, महिला एक झाला, हा याचा फायदा फक्त एकच वेळ होत असतो, तो एकच वेळ होईल. त्यामुळं एकदाही हे त्यांना मिळणारे दीड हजार रुपये जे मंथली आहेत हे चुकवता कामा नयेत, याची दखल त्यांनी घ्यावी. दुसरं मी असं म्हणतो, मराठा आरक्षणासारखे प्रश्न त्यांनी प्राधान्यानं सोडवावेत, नाहीतर आम्हाला आता यांच्याशिवाय सत्ता मिळू शकते हे सिद्ध झालेलं आहे, आम्ही काहीही करू शकतो, हा जर आविर्भाव त्यांच्या डोक्यात असेल तर मग परत सगळ्या गोष्टी <clears throat> एरे माझ्या मागल्या म्हणतात ना, तशीच परिस्थिती होईल. शेतकऱ्यांच्या प्रश्नात शेतीमालाला किंमत मिळा. अहो, तुमच्या माहितीकरता गोष्ट सांगतो, <clears throat> पश्चिम महाराष्ट्रात जिथं नाममात्र महाविकास आघाडीला यश मिळालेलं आहे त्या पश्चिम महाराष्ट्रात ऊसाचा प्रश्न कुठल्याही व्यवस्थेनं काढला नाही. ऊसाला जो दर आहे तो एकोणीसला जाहीर केला एम एस पी आणि ती एकतीसशे रुपयांनी जाहीर केल्या आणि आता शासन म्हणते चौतीसशे न दर द्या. कसं देता येईल? एकतीसशे कारखान्याला मिळणार आणि त्यांना म्हणते तुम्ही चौतीसशे न दर द्या, म्हणजे कारखाने संपवायचीच ही गोष्ट आहे. अर्थात त्यांना लगेच समजेल असं नाही. आता या यशाचं आनंदात रूपांतर करून ते आता फार खुश असतील. मित्रहो, त्यांना माझ्या शुभेच्छा असतील. फक्त एक गोष्ट विनंती तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांना, की तुम्ही हे मिळालेलं यश हे कोणत्या योजनेमुळे मिळाले याचं आकलन, असेसमेंट करा आणि या असेसमेंटनुसार लाडकी बहीण योजनाच नव्हे तर जे प्रश्न आता आहेत, नाहीतर भविष्य काळामध्ये म्हणजे लाडका भाऊ लाडके बहीण ह्या योजनांचा फायदा तुम्हाला परत होणार नाही, अडचणीत याल. आणि किंबहुना हे पाच वर्ष व्यवस्थित काढायचे असेल तर सांगितलेल्या जाहीर केलेल्या सगळ्या योजनांचं अंमलबजावणी कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.